मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत ब्राह्मणशाहीच्या विरोधात भडका उडाला. स्वामी धर्मतीर्थ याच ग्रंथात सांगतात की बौद्ध धर्म हाच खऱ्या अर्थाने समतावादी धर्म होता आणि एकमेव असा राष्ट्रीय धर्म होता. पृष्ठ क्रमांक 81 ते 87. क्षत्रियात फूट पाडून मतभेद उत्पन्न करून त्यांच्या सर्वांग विनाशाचे व्रत ब्राह्मणाने घेतले होते. कौटिल्य नावाच्या ब्राह्मणाने चंद्रगुप्ताच्या मदतीने सिकंदर याला मगध साम्राज्याचा पूर्ण विनाश घडवून आणण्यासाठी आमंत्रित केले होते. सिकंदर येऊन खाली हात परत गेला, परंतु शेवटी कौटिल्य याने चंद्रगुप्ताच्या सहाय्याने नंदकुळाचा विनाश घडवून आणला. पुढे त्याचा नातू सम्राट अशोक याने बौद्ध धर्माचा स्वीकार करून संपूर्ण भारतवर्षात बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार आरंभ करून त्या धर्माची भरभराट केली. हे ब्राह्मणाला पाहवलं नाही. त्यांनी पुष्यमित्र शुंग या सेनापतीच्या मदतीने कटकारस्थान करून मौर्य सम्राटाचा खून केला आणि मगध साम्राज्य आपल्या अधीन केले. हजारो भिक्षू भिक्षुणीचा नरसंहार करून पुष्यमित्र शुंगाने भारतात बौद्ध धर्माचे नामोनिशान मिटवले.